आमच्या मतदारसंघाचं जर त्या प्रतिनिधित्व संसदेत करतायत तर त्यांनी याची दखल घेतली पाहिजे नक्की.
आम्ही वोटिंग देणारच नाही त्यांना.
नक्कीच त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्याला देणार,
त्याच्या व्यतिरिक्त नाही, आम्ही देणारच नाही, कोणालाच देणार नाही, कोणालाच देणार नाही.
नाही, दुसऱ्या कोणालाच नाही, प्रश्नच नाही, प्रश्नच उपस्थित होत नाही.
पाण्याचा विचार नाही तुम्ही करत तर तुमचा विचार कोण करणार? पहिला पाण्याचा विचार तुम्ही करा, नंतर दुसऱ्या गोष्टी बघू.
एकीकडे प्रचारादरम्यान जे राजकीय पक्ष आहेत, राजकीय पक्षाचे नेते आपापल्या पक्षाची भूमिका स्पष्ट करताना आता या मतदारांनी सुद्धा आता मत न करण्याचा जो आहे, मतदान न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. उत्तर मध्य मुंबईमध्ये सध्या मी उपस्थित आहे आणि उत्तर मध्य मुंबईमध्ये अशा या मेन शहरामध्ये पाण्याची समस्या निर्माण झाल्यामुळे कुर्ला वेस्ट भागामध्ये काही ठिकाणी म्हणजे काही सोसायटीमध्ये पाण्याची समस्या निर्माण झाल्यामुळे त्यांनी पोस्टर लावले आहेत, नो वॉटर नो वोट अशी त्यांनी आता भूमिका त्यांनीसुद्धा स्पष्ट केलेली आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, काही सोसायटीमध्ये राहणारे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. किती दिवसापासून तुमच्या इकडे पाणी नाही आणि टँकरने तुम्हाला पाणी पुरवलं जातं?
ॲक्च्युली मॅम, आमच्याकडे हे गेले 5-6 महिने आहे असं नाही म्हणता येणार. मी तर म्हणेन की किंबहुना दिवाळीपासूनच आमच्याकडे हा प्रॉब्लेम आहे. दिवाळीमध्ये संपूर्ण कुर्ला किंवा संपूर्ण मुंबई उपनगरांमध्ये, सबर्बनमध्ये लोक अभ्यंगस्नानाचा आनंद लुटत होते, पण आम्हाला इथे तेव्हा नाममात्र आंघोळीसाठी सुद्धा पाणी मिळत नव्हतं. त्याच्यामुळे ही समस्या गेल्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापासून इथे कंटिन्यू आहे आणि तरीही आम्ही त्याच्यावरती मात करत कधीतरी MCGMचं पाणी अगदी आमच्याकडे यायचं, पण ते अतिशय अल्प असं होतं. आमच्याकडे ए आणि बी अशा 2 विंग आहेत. आजूबाजूला पण मुरली मिलन आणि इकडं गुप्ता टेरेस म्हणून या सोसायटी आहेत, त्याच्यापुढे छाडवानगर आहे. आणि आम्ही ह्या साऱ्या सोसायटीतले रहिवासी गेले 7-8 महिन्यापासून तरी आम्ही हा पाण्याचा प्रॉब्लेम फेस करतो आहे. याच्यासाठी एक मोठं कारण असं आहे की बृहन्मुंबईकडे वॉर्ड ऑफिसमध्ये वारंवार पाठपुरावा करूनही वॉर्ड ऑफिसरांनी त्याची दखल घेतली नाही. आमच्या ज्या इतर मध्य मुंबईच्या ज्या आहेत, उत्तर मध्य मुंबईच्या ज्या खासदार आहेत poonam mahajan किंवा स्थानिक पातळीवरचे जे आमदार, खासदार आणि नगरसेवक आहेत त्यांच्यापर्यंत पण आम्ही आमच्या या सगळ्या समस्यांचा पाढा वाचलेला आहे, पण त्याच्यावरती काहीही म्हणजे काहीही फरक पडलेला नाही.
नक्कीच. ऐन निवडणुकीवेळी तुम्ही नो वॉटर नो वोट अशी तुम्ही भूमिका घेतलेली आहे. तुम्हाला आता राजकीय नेत्यांकडनं किंवा पक्षांकडनं कोणती अपेक्षा राहिलेली नाही?
नाही झाली. त्याच्यामागे थोडंसं बॅकग्राऊंड आहे, त्याच्यामागची एक पार्श्वभूमी सांगेन मी तुम्हाला. गेले कित्येक महिने आमच्याकडे वॉटर टँकर येतात ते आणि आम्ही इतके we just can't afford such expenses, water expenses. हां, की दिवसातून आमच्याकडे जर 2 टँकर येत असतील तर आम्ही 3-3 हजार रुपये, टोटल 6,000 रुपये आम्ही नाही अफोर्ड करू शकत. आमच्या सोसायटीमध्ये बहुसंख्य लोक पेन्शनर्स आहेत, पेन्शनर्स आहेत आणि लहान मुलं आजारी पडली आहेत, मोठी माणसंही आजारी पडली आहेत.
पाणी पी के बीमार.
पण आम्हाला हा निर्णय का घ्यावा लागला, कारण काही दिवसांनी आम्ही खूप शांततापूर्ण पद्धतीने आम्ही आमचं आंदोलन करत होतो की प्रशासन आणि MCGM जर आमची दखल घेत नाही तर आम्ही शांततेच्या मार्गाने आम्ही बॅनर लावला होता की no water no vote. पण त्या दिवशी ज्या दिवशी बॅनर लावला, त्याच्यानंतर काही तासातच पोलिसांनी येऊन आमचा बॅनर फाडून टाकला. तर समजू देत की इथं कुर्ल्यामध्ये सुद्धा काय परिस्थिती आहे, लोकप्रतिनिधी काय करतात ते. आणि इलेक्शनच्या तोंडावरती आम्हाला आत्तापर्यंत तरी कोणी लोकप्रतिनिधी इथे आले नाही आहेत, पण जरी आले तरी आमचा हाच निर्णय असेल की आम्ही या इलेक्शनवरती बायकॉट करणार आहोत.
नक्कीच.
येस,
नक्की करणार.
जसे यांनी सांगितलं की आम्ही बायकॉट करणार आहोत, तर तुम्ही मतदान करणारच नाही जर poonam mahajan किंवा आता उमेदवार जे दिले जातील आता महायुती महाविकास आघाडीकडून, घरोघरी येऊन ते प्रचार करतील तेव्हा मग तुमचा निर्णय बदलेल का की तुम्ही तुमच्या निर्णयावर
नवीन नवीन, हो हो. अजिबात नाही बदलणार, अजिबात नाही बदलणार. आम्ही नाहीच वोटिंग करणार. किती आम्हाला मॅडम त्रास आहे.
पाणीच नाही तर
आश्वासन दिलं तर?
हां,
आश्वासन जर दिलं तर आम्ही तुम्हाला पाणी,
असं किती लोक देऊन गेलेत, अजूनपर्यंत काही काम होत नाही आमचा.
उन्होंने बोला एक हफ्ते में हो जाएगा.
एक हप्ता 5 दिवस 6 दिवस बोलतात, पण आता 6 महिने होऊन गेले मॅडम.
नक्कीच.
अजिबात नाही ते लोक आम्हाला हे करत नाही.
आता घरोघरी प्रचार केले जातील, तुम्हाला येऊन सांगतील आणि आश्वासनं देतील, तरी पण तुम्ही तुमच्या भूमिकेवरती ठाम राहणार आहात?
नाही येऊ द्या ना,
हो, ठामच राहावं लागेल. तुम्ही फक्त गाजर दाखवल्यासारखं करणार आणि तुम्ही तुमचा फायदा घेणार, त्याला काय अर्थ नाही ना.
अर्थ नाही आहे, बरोबर आहे.
आम्हाला जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला पाहिजे, तोही कायमस्वरूपी.
आता भाजपच्या खासदार poonam mahajan या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून इथे खासदार आहेत, मग त्यांनी या भागाकडे कधी लक्ष दिलं नाही का असं तुमचं?
अजिबात नाही, अजिबात नाही
नाही नाही, अजिबात नाही. फक्त इथं हळदी कुंकू करायला तेवढ्या आलेल्या त्या, त्याच्यानंतर त्यांनी तोंडसुद्धा दाखवलेलं नाही आहे.
आले, अजिबात नाही. आम्ही पण ते पण बघितलं नाही आम्ही.
ते फक्त हळदी कुंकू म्हणजे निमित्त होतं वोटिंगसाठी, पण त्याच्या
नाही नाही,
कधी आल्या होत्या?
अगोदर येऊन मला वाटतं 1-1.5 महिन्यापूर्वी आलेल्या.
आत्ता महिनापूर्वी, महिनापूर्वी.
तेव्हा तुम्ही त्यांना सांगितलं होतं?
हो, आपलं कोण?
नाही, एवढी गर्दी होती, त्या 5 मिनटं थांबल्या आणि लगेच गेल्या. म्हणजे फक्त त्या त्यांचं म्हणजे प्रचार करायला आलेल्या त्या.
अहो 5 वर्षांनी मॅडम,
पण तुम्ही प्रचार करता, तुम्ही तुमचा फायदा घेता, तुम्ही जनतेसाठी काय केलं तुम्ही?
ॲक्च्युली ते इलेक्शनचं कॅम्पेनिंग करायलाच फक्त आल्या होत्या त्या, बाकी त्याच्या पलीकडे त्यांचं काहीसुद्धा कॉन्ट्रीब्युशन नाही आमच्या मतदारसंघात.
5, हां तेवढ्याच, बाकी काय नाही. नाही आहे अजिबात नाही,
जर आमच्या मतदारसंघाचं जर त्या प्रतिनिधित्व संसदेत करतायत तर त्यांनी याची दखल घेतली पाहिजे नक्कीच.
हो, नक्कीच.
नक्कीच.
खरंच आहे
त्याच्या आधी कधी आल्या होत्या? मग ऑफिसमध्ये जाऊन भेटलं तुम्ही त्यांना आणि हे निवेदन दिलं होतं
नाही, मी तर पहिल्यांदा.
मॅडम.
का?
त्या ऑफिसमध्ये येतच नाही कधी, आम्हाला भेटतच नाही. त्या त्या शैदा खान तरी भेटतं, पण ह्या मॅडम कधीच भेटत नाही. खरं सांगते तुम्हाला मी, काही उपयोग नाही त्या मॅडमचा.
घरोघरी येऊन भेटायला पाहिजे ना, काय ते बघायला एकदा तरी आलेत का त्या?
आफ्टर 5 वर्षानंतर नाहीच, नाही अजिबात नाही.
ह्या प्राथमिक गरजा आहेत त्या पाहिजेत ना, ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या पूर्ण झाल्याच पाहिजे जनतेच्या.
हां पाहिजे ना आम्हाला पण.
आता आश्वासन दिलं त्यांनी तर मग तुम्ही तुमची भूमिका बदलणार का?
आश्वासन नाही, अजिबात नाही.
नाही
ते फक्त त्यांचं कामापुरतं ते आश्वासन देणार, पण ते कधी पूर्ण करणारच नाहीत.
देणार
कुठला आजकाल राजकारणी, कुठलाच राजकारणी पूर्ण आश्वासन देऊन त्यानं पूर्ण केलंय का? कधीच नाही.
कधीच नाही.
त्याच्यामुळे नाही, आम्ही वोटिंग देणारच नाही त्यांना.
नक्कीच. त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्याला देणार?
त्याच्या व्यतिरिक्त नाही, आम्ही देणारच नाही, कोणालाच
नाही, दुसऱ्या कोणालाच नाही, प्रश्नच नाही,
कोणालाच नाही देणार, कोणालाच
देणार नाही,
प्रश्नच उपस्थित होत नाही.
नाही देणार.
कोणालाच देणार नाही.
नक्कीच. तर यांचं असं म्हणणं आहे की जे नेते किंवा जे उमेदवार असतात ते घरोघरी येऊन आम्हाला फक्त आश्वासन देऊन जातात.
त्याचा काय फायदा आहे?
नक्की तुम्हाला काय अडचण? आता यांनी सांगितलं की 6 महिन्यापासून पाणी टंचाईची.
नाही, तेच आहे, त्यांना जे त्रास आहे ते आम्हाला त्रास आहे. 6 महिन्यापासून पाणीच नाही.
अहो मॅडम, तीन तीन चार चार, तीन तीन चार चार टँकर्स आणायला लागतं दिवसातून.
घरोघरी त्याच तऱ्हेत किती पैसे लागतात सगळे बिल्डिंगवाल्याला?
आणि टँकर्सवाले अलाउड पण नाही करत.
सगळ्याची परिस्थिती आहे का का 5-5 हजार, 6-6 हजार रुपये काढून टँकर आणायला?
नक्कीच.
येत नाही. सकाळी सांगितलं की दुपारी येतात.
ह्याचा विचार केला पाहिजे की नाही? पाण्याचा विचार नाही तुम्ही करत तर तुमचा विचार कोण करणार? पहिला पाण्याचा विचार तुम्ही करा, नंतर दुसऱ्या गोष्टी बघू.
समोर झोपडपट्टी आहे, तिथे सुद्धा पाणी टंचाईमुळे तिथे राहणाऱ्या लोकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो आणि त्यांना मोठ्या प्रमाणात पैसा जो आहे तो द्यावा लागतो आणि गेल्या अनेक महिन्यांपासून ही समस्या आहे आणि वेगवेगळ्या प्रतिनिधींकडे त्यांनी ही समस्या मांडली, वेगवेगळ्या निवेदनाद्वारे ही समस्या मांडली, मात्र तरीसुद्धा लोकप्रतिनिधी आमच्या समस्यांकडे दुर्लक्ष करत आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि म्हणून आम्ही या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान करणार नाही अशी ठाम भूमिका जी आहे या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांनी घेतली आहे. सीमा आढे, लोकमत डिजिटल, मुंबई.